सुरुवातीलाच पाहणार आहोत, अहमदनगरमधल्या राहुरीमध्ये अन्न आणि औषध प्रशासनानं दोन ठिकाणी छापेमारी करत दूध भेसळखोरांवर कारवाई केलेली आहे. या कारवाईच्या वेळेला पथकावर हल्ला केल्याची घटना घडलेली आहे. राहुरीतल्या शिलेगाव परिसरात दूध भेसळ केली जात असल्याच्या माहितीवरनं अन्न आणि औषध प्रशासन कारवाईसाठी गेलेलं होतं. मात्र यावेळेला या पथकावरच दूध भेसळखोरांनी हल्ला केल्याचा प्रकार घडला आहे. पथकाच्या अंगावर गाडी घालण्याचा प्रयत्न झाला तर काही अधिकाऱ्यांना धक्काबुक्की देखील करण्यात आली. या प्रकरणी आता राहुरी पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. भेसळ करण्यासाठी वापरात येणाऱ्या दूध पावडरच्या गोण्या आणि काही केमिकल देखील जप्त करण्यात आलेलं आहे. अधिक माहिती या संदर्भातली आपण जाणून घेऊया. Harish Dimote आपले प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत सध्या. हरीश, काय नेमकी माहिती?
अजिंक्य, आपण बघितलं तर काही दिवसांपासून दूध भेसळ होत असल्याच्या तक्रारी प्राप्त झाल्यानंतर दुग्ध विकास मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी प्रशासनाला सक्त आदेश दिलेले होते की यावरती कारवाई केली जावी आणि प्रसंगी या लोकांवरती मोक्का देखील लावला जावा, कारण हे लोक अक्षरशः लहान मुलांच्या जीविताशी खेळतायत. त्यामुळे जी माहिती आहे राहुरी तालुक्यातल्या शिलेगाव परिसरामध्ये दूध भेसळ होत असल्याची अन्न औषध प्रशासनाला मिळाली आणि त्यांनी शिलेगाव येथे छापा टाकला. त्यावेळी त्या ठिकाणी जे आरोपी होते यांनी थेट त्यांच्या अंगावरती गाडी घालण्याचा प्रयत्न केला, दोन अधिकाऱ्यांना मारहाण देखील केली आहे. या प्रकरणामध्ये त्या ठिकाणावरनं मात्र तरी सुद्धा या अधिकाऱ्यांनी जे भेसळीसाठी वापरात असलेल्या ज्या गोण्या आहेत किंवा केमिकल आहे हे जप्त केलेलं आहे आणि राहुरी पोलीस ठाण्यामध्ये या विरोधामध्ये गुन्हा देखील दाखल झाला आहे आणि एका आरोपीला ताब्यात घेतला आहे.
बरं हरीश, धन्यवाद सविस्तर माहिती आपण दिली त्याबद्दल.